आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
श्री शिवाजी मगदूम, मी वड्डी येथे रहिवासी आहे. आज आमच्या वड्डी ग्रामपंचायतीमध्ये मासिक मिटिंगच्या वेळी महेंद्रसिंग शिंदे सरकार आणि त्यांच्या मुलगी कन्या हे ग्रामपंचायतीमध्ये मिटिंगसाठी आले होते. त्यावेळेस माझा भाऊ अभिषेक शिवाजी मगदूम आणि पुष्पाताई नंदकुमार येसुमळी यांनी त्यांना गावामध्ये मोठ्या प्रमाणात जे काही कामाचे तुटवडा आहे ते अजून कामं का पूर्ण झालेले नाहीत किंवा जे जलजीवन मिशनचं जे 3-3.5 कोटी रुपये आपल्या वड्डीसाठी आलेलं आहेत त्या कामाचं काय झालं आणि इतर गावामध्ये अजूनपर्यंत म्हणजे किती मोठ्या प्रमाणात कामं रखडलेले आहेत, कधी पूर्ण होणार, हे सर्व विचारलं असता महेंद्रसिंग शिंदे सरकार यांनी आज तुम्हाला आज संध्याकाळ पण बघून घेतो असं त्या मिटिंगच्या वेळी ते बोलून ते तिथून बाहेर निघून आले. आणि आज दुपारी मी आणि नंदूभाऊ आम्ही वैयक्तिक स्वतःच्या कामासाठी वड्डी करून मिरजेकडे जात असताना आम्हाला हिराबाग नाका काच कारखाना येथे जे लोक सकाळी महेंद्रसिंग शिंदे सरकारसोबत त्यांचे कार्यकर्ते बनवून गुंड प्रवृत्तीचे जे लोक आहेत ते मासिक मिटिंगच्या वेळीसुद्धा आमच्या ग्रामपंचायतीच्या बाहेर ते सर्व लोक तिथं उभे होते. तेव्हापासून त्यांना आम्हाला मारहाण करण्याचा डाव महेंद्र शिंदे सरकार आणि त्या सर्व कार्यकर्त्यांचा होता. त्यामुळे आम्ही ज्यावेळी दुपारी जात असताना त्यांनी आम्हाला तिथं नाक्यावर अडवणूक केली व त्यामध्ये प्रामुख्याने मुकेश वाघमारे, सागर कांबळे, सूरज पाटील आणि लखन पवार या सर्व लोकांनी आम्हाला आणि नंदुभाऊंना बेदम प्रकारे मारहाण केलेलं आहे. आणि आम्हाला मारहाण करतानाचा व्हिडिओ त्यांनी परस्पर तिघजण चौघजण मारले. त्यानंतर एकट्यानं व्हिडिओ करून तो व्हिडिओ आहे तो आमच्या सरकारांना पाठवूया, आपण यांचा काटा काढलेला आहे असं म्हणून त्यांनी तो व्हिडिओ सरकारांना पाठवला किंवा नाही माहीत नाही, पण त्यांनी तो व्हिडिओ आमचा मारहाण करतानाचा व्हिडिओ केलेला आहे. तसेच आम्हाला हे देखील सांगितले की आमच्या विरोधात तुम्ही जर पोलीस स्टेशनमध्ये गेला तर आम्ही कास्ट वाईज हे असल्यामुळे आम्ही तुमच्यावर ॲट्रॉसिटीसुद्धा गुन्हा दाखल करू. त्यामुळं आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात मारहाण झालेलं आहे आणि आम्हाला महेंद्र शिंदे सरकार आणि त्यांचे जे गुंड प्रवृत्तीचे जे लोक आहेत त्यांच्यापासून आम्हाला म्हणा आणि गावाला म्हणा मोठ्या प्रमाणात दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आम्ही आज या ठिकाणी पोलीस स्टेशनकडे फिर्याद दाद मागायला आलो आहे की आमच्यावर जो अन्याय झाला आहे तो लवकरात लवकर भरून काढून आम्हाला न्याय मिळावा आणि महेंद्रसिंग शिंदे सरकार तसंच या मारहाणीमध्ये जे जे सूत्रधार आहेत ते सर्व लोकांना कठोरात कठोर शासन व्हावं एवढं आमची विनंती आहे.